जीवाला जीव देतो तोच खरा मित्र. जीवाला जीव देतो तोच खरा मित्र. गणित सोडवण्यास मदत करतो तोच खरा मित्र.
हॉस्टेलचा नाश्ता करायला माझा पहिला नंबर. हॉस्टेलचा नाश्ता करायला माझा पहिला नंबर. तीन अंकी लहानात लहान संख्या शंभर.
हिमालयातील काश्मीर म्हणजे भूलोकातील स्वर्ग. हिमालयातील काश्मीर म्हणजे भूलोकातील स्वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग.
जुने हजार जुने हजार पाचशेच्या बंद झाल्या नोटा. जुना हज जुने हजार पाचशेच्या बंद झाल्या नोटा. खरेदी वजा विक्री बरोबर होईल तोटा.
गोड म्हणजे स्वीट, कडू म्हणजे बिटर. गोड म्हणजे स्वीट, कडू म्हणजे बिटर. एक घन मीटर म्हणजे एक हजार लिटर.
रविवार नंतर सोमवार येतो. रविवार नंतर सोमवार येतो. प्रत्येक ऋण संख्येचा वर्ग धन येतो.
खोप्यात खोपा सुगरणीचा खोपा. खोप्यात खोपा सुगरणीचा खोपा. विक्री वजा विक्री वजा खरेदी होई नफा.
महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी. महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी.
पौर्णिमेचा चंद्र आकाशात मस्त पहा. पौर्णिमेचा चंद्र आकाशात मस्त पहा. दोन अंकी लहानात लहान संख्या आहे दहा.
दहा किलो म्हणजे एक घन. दहा किलो म्हणजे एक मन. घनाचे घनफळ बाजूचा घन.
तीन पानांचा बेल त्याला येतं बेलफळ. तीन पानांचा बेल त्याला येतं बेलफळ. लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची हे इष्टिकाची तिचे घनफळ.